नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BAMS, BHMS आणि BUMSचा दुसरा राऊंड आज जाहीर झालेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये प्रवेश मिळालेले असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांनी 9 ऑक्टोबरपूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करून, रीतसर फीज भरून, DD देऊन, डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन करायचे आहेत. परंतु असाही एक वर्ग आहे की जो BAMS, BHMS किंवा BUMSला प्रवेश घेण्यासाठी पात्र नव्हता, म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या खाली त्यांचे मार्क्स होते. फॉर एक्झाम्पल, जर ओपन किंवा EWS कॅटेगरीमधला मुलगा असेल, SEBC कॅटेगरीमधला मुलगा असेल, तर मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया हा 162 होता आणि रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये, ज्याच्यामध्ये SC, ST, OBC, NT1, NT2, NT3, VJNT कॅटेगरीमध्ये मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया हा 127 होता. ज्या विद्यार्थ्यांना या क्रायटेरियाच्या खाली मार्क्स आहेत असे विद्यार्थी किंवा ज्यांना चांगले मार्क्स आहेत पण ज्यांना फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी, यांच्या चॉईस फिलिंगचं जे शेड्यूल आहे ते ऑफिशियल पोर्टलवर ऑलरेडी उपलब्ध झालेलं होतं 24 सप्टेंबरला. परंतु खूप सारा मधला कालावधी गेला. सेकंड राऊंड BAMS, BHMSचा कंडक्ट झाला, अलॉटमेंटसुद्धा आली, ॲडमिशनची प्रोसेस सुरू होईल, परंतु BA फिजिओथेरपीच्या दुसऱ्या राऊंडबद्दल चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली नव्हती. तर आता याचं जे शेड्यूल आहे ते परत एकदा मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा BP &O BASLPला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर कॅप राऊंड 2चं जे शेड्यूल आहे फिजिओथेरपीचं ते असं आहे की 5 तारखेला जे ते सीट मॅट्रिक्स आपल्याला उपलब्ध होणार आहे. आज आपण व्हिडिओ बनवताना आज 4 ऑक्टोबरची डेट आहे, म्हणजे अगदी एक दिवस ॲडव्हान्समध्ये आपल्याला ही सगळी माहिती मी देतो आहे. चॉईस फिलिंगची प्रक्रिया 5 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर दरम्यान आहे. परंतु जरी 5 ऑक्टोबरची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार असली तर ती मोस्ट प्रॉब्ली उद्या दुपारनंतर होईल. त्यानंतर या कॅप राऊंड 2चा सिलेक्शन राऊंड जो आहे तो 9 ऑक्टोबरला लागणार आहे आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल त्यांनी संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करण्याची जी डेट आहे ती 10 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे, पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली होती, नव्हती केली, काय अडचण नाही, या राऊंडमध्ये भरायचं आहे. किंवा BHMSची आतापर्यंत वाट पाहिली, BHMS मिळत नाही, मग फिजिओथेरपीला तरी भरायचे आहेत का, असे जे कोणी विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांनी या शेड्यूलची नोंद घ्यावी. जर आपल्याला BHMS मिळत नाही आहे, आपल्याला इतर कुठले कोर्सेस मिळत नाही आहे, मग फिजिओथेरपीला ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे किंवा चालतं आहे फिजिओथेरपी घेतलेलं, तर अशा मुलांनी 5 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान नक्की चॉईस फिलिंग करावी. 9 ऑक्टोबरला सिलेक्शन लिस्ट येईल आणि 10 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट.
फिजिओथेरपीच्या संदर्भाने आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि ज्याही विद्यार्थ्यांना आतापर्यंत मेडिकलच्या हेल्थ सायन्सच्या कोर्सेसमध्ये कुठे ॲडमिशन मिळालं नाही, स्कोअर कमी आहे, अशा विद्यार्थ्यांनी फिजिओथेरपीसाठी एक ऑप्शन म्हणून नक्की त्याकडे पाहू शकता आणि दिलेल्या वेळेमध्ये आपण Choice Filling नक्की करू शकता. महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.